मेथीचे दाणे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता अर्धा कप तुपामध्ये मेथी पावडर मिक्स करून घ्यावी. लाडू करण्याच्या दिवशी मेथी पावडर मिक्स केलेले तूप पाच मिनिटं चांगले फेटून घ्यावे, त्यामुळे मेथी कडू लागत नाही. तसेच कढईमध्ये दोन मोठे चमचे खसखस ही मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घेऊया. आता त्याच कढईमध्ये तूप गरम करून घ्यावे व दीडशे ग्रॅम डिंक थोडा थोडा करून फुलवून घ्यावा. कढईत थोडे तूप गरम करून ह्यामध्ये खारीक एक किलो आणि खोबरे पाव किलो असे बारीक केलेली पावडर तीन ते चार बॅचमध्ये चार ते पाच मिनिटं भाजून घ्यावी. यामुळे लाडू टिकण्यास मदत होते. त्याचप्रमाणे दोनशे पन्नास ग्रॅम बिया काढलेला काळा खजूर ही थोड्याशा तुपात भाजून घ्यावा. तसेच लाडू कितपत गोड हवे त्या प्रमाणात खजूर कमी जास्त घ्यावा. थोड्या तुपात मिक्स ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. हे सर्व ड्रायफ्रूट्स प्रत्येकी शंभर ग्रॅम आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त घेऊ शकता. मी यामध्ये मखानेही घेतले आहेत. मखाण्यामध्ये लो कॅलरीज आणि फॅट असतात. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात शरीरात उष्णता टिकून राहण्यासाठी तसेच चांगल्या तब्येतीसाठी डिंकाचे मेथीचे लाडू अनेक घरामध्ये खाल्ले जातात. पण घरातील चारपैकी दोन माणसांना मेथीचे लाडू खाण्यात रस नसतो. याचं कारण मेथीच्या लाडवांची कडवट चव. अशा पद्धतीने तुम्ही जर हे लाडू बनवले तर सर्वांना खूपच आवडणार. एका मोठ्या भांड्यात सर्व साहित्य भाजून व तळून घेतले आहे. आता ह्यामध्ये दोन मोठे चमचे वेलची जायफळ ॲड केली आहे. फक्त तळलेला डिंक बाजूला ठेवला आहे. तसेच हे सर्व साहित्य नीट मिक्स करून मिक्सरमध्ये थोडे थोडे फिरवून घ्यायचे, त्यामुळे ते व्यवस्थित बारीक व एकजीव होतील. या तयार झालेल्या मिश्रणात फुललेला डिंक हाताने चुरून मिक्स करून घ्यायचा, म्हणजे लाडू खाताना मस्त क्रंची लागतात. आता ह्यामध्ये अर्धे मिश्रणाचे लाडू बांधणार आहे. हे लाडू उपवासासाठी बांधून घेत आहे. तर अशा प्रकारे आपला शुगर फ्री पौष्टिक उपवास स्पेशल डिंक खजूर ड्रायफ्रूट लाडू तयार झाला आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे. आता उरलेल्या अर्ध्या मिश्रणात तुपात भिजवलेली मेथी पावडर जी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवली आहे ती चांगली फेसून घेऊन ह्या मिश्रणात टाकली. तसेच भाजलेली खसखस आणि थोडी सुंठ पावडरही ह्यामध्ये टाकून लाडू बांधून घेतले. उपवासासाठी जर लाडू बनवायचे नसतील तर शंभर ग्रॅम मेथीची पावडर तुपात भिजवून अशा प्रकारे वापरा, ही खास टीप आहे. मेथीमुळे हे लाडू अजिबात कडू होत नाही. तुम्हीही नक्की बनवून बघा. मस्तपैकी शुगर फ्री पौष्टिक क्रंची मेथी डिंक खजूर लाडूही तयार झाला आहे. चला तर मग नेहमीप्रमाणे हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस.